Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गरिबांना त्रास देणाऱ्या महाराष्ट्र सरकारच्या, गोरगरिबांना त्रास देणाऱ्या महाराष्ट्र सरकारच्या जय भवानी.
एसटी बसच्या भाडेवाढीच्या निषेधार्थ शिवसेना उबाठा पक्षामार्फत शासनाच्या निषेधार्थ जनआंदोलन. लालपरी शहरी व ग्रामीण भागातील जनसामान्य प्रवाशांची जीवनरेषा आहे. राज्य शासनाने नुकताच एसटीचे भाडेवाढ केली आहे. एसटी बसच्या भाडेवाढीच्या निषेधार्थ जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामार्फत येथील बसस्थानकावर जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली जन आंदोलन करण्यात आले. यावेळी सामान्यांच्या जीवनरेषा असलेल्या एसटीच्या भाडेवाढीच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. यावेळी आगार प्रमुख संदीप निकम यांना निवेदन देण्यात आले. निवेदनातील आशय असा, शासनाने नुकताच एसटी बस भाडेवाढ केली, त्याच्या निषेधार्थ एसटी बस स्थानक प्रवेशद्वारावर एसटी बस थांबवून शिवसेना उबाठा मार्फत जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने महामंडळाने केलेल्या अन्यायकारक भाडेवाढी विरोधात जनआंदोलन छेडण्यात आले आहे. सामान्य नागरिकांवर वाढत्या आर्थिक भारामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. एसटी प्रवास हे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी जीवनरेषा आहे. मात्र भाडेवाढीमुळे प्रवाशांचे हाल होत असून ती तातडीने मागे घेण्यात यावी अशी मागणी शिवसेनेचे पदाधिकारी करीत आहेत. शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचे आयोजन करण्यात आले असून यात विविध तालुका प्रमुख, पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भाडेवाढ मागे घेतली नाही तर तीव्र आंदोलन अधिक छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात येणार आहे. निवेदनावर जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, युवा मोर्चा उपजिल्हाधिकारी सागर पाटील, जिल्हा सचिव दिनेश भोपे, शहर प्रमुख राजधर माळी, विनोद चौधरी, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख धारू कोळी, उपाध्यक्ष छोटू चौधरी, भक्तवत्सल सोनार, राहुल चौधरी, एजाज काजी, आनंदा पाटील, राज पाटील, अयान खाटीक, धीरज घाटे, रोहित मराठे, निंबा पाटील, बबलू नागरे, सुनील पवार, जितेंद्र भिल, आनंदा मराठे, अमोल पाटील यांच्यासह आहेत.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये आज दिनांक 28 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एसटी महामंडळाने जे आज भाडे दरवाढ केलं आहे, त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्याचा आदेश देण्यात आला. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीने आज आम्ही संपूर्ण डेपोजवळ, नंदुरबार जिल्ह्यातील जेवढे डिपो आहेत तिथे शिवसेनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले आणि जे राज्य शासनाने 15% भाडेवाढ केलं आहे ते त्वरित रद्द करावे, अन्यथा अजून तीव्र स्वरूपात आंदोलन नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल. पहिलेच खूप महागाईचा भडका पडला असताना परत त्याच्यावरती 15% भाडेवाढ करून सामान्य नागरिकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार राज्य शासनाने केला आहे. म्हणून त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही हा ज्या चक्काजाम आंदोलन केला आहे आणि भाडेवाढ हा रद्द झालाच पाहिजे अशी मागणी आम्ही आज डेपो मॅनेजर यांच्याजवळ शिवसेनेच्या माध्यमातून केली आहे.